हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. यंदा श्रावण महिना हा ऑगस्ट महिन्यामध्ये सुरू होणार आहे. तर पंचांगानुसार श्रावण महिना हा पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस म्हणजे श्रावण शुक्ल प्रतिपदेपासून सुरू होणार आहे आणि तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस या दिवशी म्हणजे श्रावण अमावस्या तिथीने श्रावण मासाची समाप्ती होणार आहे. तर श्रावण महिना सुरू होण्यापूर्वीच आपल्याला आपल्या घरामध्ये असे कोणते बदल करायचे आहेत आणि काही नियमांचं पालन करायचं आहे, विशेषतः बांगड्यांची असे कोणते नियम आपल्याला पाळायचे आहेत. श्रावण महिना सुरू होण्यापूर्वी आपल्या घरामध्ये काही वस्तूंची आपल्याला खरेदी सुद्धा करायची आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे श्रावणापूर्वीच आपल्या घरामध्ये असलेली ही एक वस्तू आपल्याला ताबडतोब आपल्या घराबाहेर काढून म्हणजे घराबाहेर फेकायची आहे. याविषयीची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. तर असा हा श्रावण महिना सुरू होणार आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला विशेष महत्त्व दिलं जातं. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी म्हणजे एकादशीला ब्रह्मांडाचे पालन करते श्रीहरी भगवान विष्णू हे क्षीरसागरामध्ये योगनिद्रेत जात असतात आणि त्यामुळे या विश्वाची संपूर्ण लगाम भोलेनाथाच्या परिवारांकडे दिली जाते, म्हणजे शिवशंकरांकडे सोपवली जाते. तर अशा स्थितीत महादेव प्रत्येक भक्ताचे रडगाणे ऐकतात आणि या महिन्यामध्ये महादेवांची भक्ती भावाने जल अर्पण केल्यामुळे ते आपल्यावरती प्रसन्न होतात आणि भक्तांच्या सर्व इच्छा मनोकामना सुद्धा पूर्ण करत असतात. तर यंदाचा श्रावण महिना हा खूप खास आहे, कारण श्रावण महिना हा सोमवारपासूनच सुरू होत आहे. सोमवार हा देवांचा देवांचे देव महादेव यांना समर्पित असतो आणि त्यात हा महिना धार्मिक दृष्ट्या सुद्धा खूप महत्त्वाचा असतो, कारण या महिन्यामध्ये अनेक सणवार व्रतवैकल्य येतात. तर आपल्याला आपल्या स्वयंपाकघरामध्ये काही बदल करायचे आहेत, कारण श्रावण महिन्यामध्ये आपण व्रतवैकल्य करत असतो, उपवास करत असतो. तर अशा वेळेला काही गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला आपल्या स्वयंपाकघरातून बाहेर काढून टाकायच्या आहेत. काही बदल आपल्याला करायचे आहेत, कारण उपवास व्रतवैकल्य करत असताना काही गोष्टींची काळजी घेणे हे अत्यंत महत्त्वाचं आहे.
त्याचप्रमाणे चातुर्मासापासूनच व्रतवैकल्य उपवास करण्याला सुरुवात होते. आपल्या घरातील एखादी व्यक्ती अशी असते जी चातुर्मासाचा उपवास करते, एक वेळ जेवण करते आणि या काळामध्ये कांदा लसूण हे वर्ज्य असतं. बरेच जण वांगी सुद्धा खात नाही. तर अशा काही गोष्टींचं पालन आपल्याला करायचं असतं, कारण एक जरी व्यक्ती आपल्या घरामध्ये चातुर्मासाचं व्रत करत असेल तर त्या व्यक्तीनं केलेलं पुण्य आपल्याला सुद्धा मिळत असतं. ज्या वेळेस तुम्ही तुमच्या घरामध्ये भाजी बनवत असाल त्यावेळेस तुम्ही व्रत करणाऱ्या व्यक्तीसाठी सुद्धा वेगळी भाजी बनवायची आहे. तुम्ही जर कांदा लसूण खात असाल तर तुमच्यासाठी वेगळी भाजी बनवायची आहे. अशा प्रकारे तुम्ही या व्रताचा नियम पाळू शकता आणि या व्रताची फलश्रुती त्या व्यक्तीला आणि तुमच्या संपूर्ण घराला यामुळे मिळू शकते. त्याचप्रमाणे पावसाळ्यात आपली पचनक्रिया मंदावलेली असते, पण अगदीच घरामध्ये सगळे मांसाहार करणारे असतील तर अशा वेळेस आपल्याला चातुर्मास पाळणं शक्य होत नाही, पण श्रावण महिना हा संपूर्ण आपण पाळू शकतो. कारण एक महिना तरी आपण तेवढ्या नियमांचं पालन केलं तर आपल्याला त्याची फलश्रुती ही मिळत असते आणि त्यासाठी प्रत्येकाने आवर्जून श्रावण महिन्यामध्ये मांसाहाराचा त्याग हा केला पाहिजे. पण आपल्या घरामध्ये एक जरी व्यक्तीचा चातुर्मासाचं व्रत करत असेल तर अशा वेळेस घरातल्या सर्वांनी या व्रताचं नियमांचं पालन करणं आवश्यक आहे. पण जर तुमच्या फॅमिलीपासून तुम्ही दूर राहत असाल, म्हणजे व्रत करणारी व्यक्ती दुसरीकडे राहत असेल, बाहेर राहत असेल, तर अशा वेळेस तुम्ही हे नियम नाही पाळले तरीही चालतील. एकाच घरात राहून, एका छताखाली राहून तुम्हाला या गोष्टींचं पालन जर तुम्ही केलं तर तुम्हाला या व्रताचे दोष आणि त्या व्रत करणाऱ्या व्यक्तीला सुद्धा लागतात. कारण चातुर्मासाच्या काळामध्ये भगवान श्री हरिविष्णू हे योग निद्रेत जातात आणि चार महिन्याच्या कालावधीमध्ये भगवान श्री हरिविष्णू यांची आपण जेवढी उपासना करता येईल तेवढी उपासना आणि सेवा आपल्याला करायची असते, जेणेकरून त्यांची कृपा आपल्या घरावरती राहील आणि जिथे भगवान श्री हरी श्री हरिविष्णूंची सेवा उपासना केली जाते तिथे माता लक्ष्मीचा अखंड वास असतो. तर आता बघा, चातुर्मासाच्या काळामध्ये सगळ्यात महत्त्वाचा नियम जो आहे तो म्हणजे कांदा लसूण नसलेली भाजी तुम्हाला बनवावी लागते. मग तुम्ही यामध्ये आलं, हिरवी मिरची टाकून या भाज्या बनवू शकता. आता व्रत करणारी एकच व्यक्ती असेल तर तिच्यासाठी तुम्हाला वेगळी भाजी बनवायची आहे. व्रत करत असताना भाज्यांमध्ये कांदा लसणांपासून या तुम्हाला या वेगळ्या ठेवायच्या आहेत. आता सगळ्या भाज्या चालतात, मग बटाटे वगैरे जर तुम्ही खरेदी करत असाल तर बटाटे तुम्हाला वेगळे ठेवायचे आहेत, कारण बटाटे उपवासाला सुद्धा लागतात आणि त्यामुळे कांदा आणि लसणाच्या या ठेवणीमध्ये किंवा त्या स्टोरेजमध्ये तुम्हाला ते ठेवायचं नाहीये, तर तुम्हाला सेपरेटली त्याला तुम्हाला ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे काही छोटे छोटे बदल तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरामध्ये करायचे आहेत. तर मांसाहाराप्रमाणे श्रावण महिन्यामध्ये सुद्धा अनेक जण कांदा लसूण सुद्धा खात नाहीत, तर त्यातल्या त्यात श्रावणी सोमवारी सुद्धा कांदा नसलेली भाजी बनवली जाते आणि त्यामध्ये नैवेद्य आपल्याला हा भगवान श्री शंकरांना आपण अर्पण करत असतो.
तर बघा, संपूर्ण महिनाभर किंवा चातुर्मासाच्या काळामध्ये अगदीच कांदा लसूण खाणं हे प्रत्येकाला शक्य होत नाही. त्यासाठी तर तुम्ही ज्या वेळेस भाजी बनवाल त्यावेळेस व्रत करणाऱ्या व्यक्तीसाठी सुद्धा तुम्ही वेगळी भाजी बनवून घ्यायची आहे किंवा त्यानंतर मग तुम्ही तुमची कांदा लसूण असलेली वेगळी भाजी बनवली तरीही चालेल. तर अशा प्रकारे सुद्धा तुम्ही या व्रताच्या नियमांचं पालन हे करू शकता. तर कांदा लसूण नसलेली भाजी बनवत असताना त्यामध्ये तुम्ही हिरव्या मिरचीचे तुकडे टाकू शकता, त्याचबरोबर तुम्ही आलं किसून टाकू शकता. तर या दोन्ही वस्तूंचा वापर करून आपण भाज्या अतिशय चविष्ट अशा आपण बनवू शकतो. आणि आपल्याला एक गैरसमज असतो की फक्त कांदा लसूण यासारख्या गोष्टी वापरूनच भाज्या बनवल्या की त्या भाज्या अगदी चवदार किंवा टेस्टी बनतात. पण कांदा लसूण न खाण्याच्या मागचं कारण म्हणजे या काळामध्ये सात्विक अन्नग्रहण आपल्याला करायचं असतं. ज्या वेळेस आपण देवांची उपासना करत असतो त्यावेळेस आपल्याला आपल्या क्रोधावरती नियंत्रण ठेवायचं असतं आणि हे सगळं अन्नग्रहण केल्यामुळे आपोआप आपल्या मनावरती आपला ताबा राहतो, आपली चिडचिड होत नाही आणि सात्विक अन्न जे आहे तर ते आपल्या भगवंताकडे नेण्यासाठी, त्यांची उपासना करण्यासाठी मदत करत असतं. तर बघा, मी जेव्हा गुरुचरित्र पारायण करत होते तेव्हा त्या काळामध्ये कांदा लसूण नसलेल्या भाज्या मी केल्या होत्या आणि त्याचं ग्रहण केलं होतं. त्यावेळेस मला बऱ्याचशा कमेंट्स आल्या होत्या की उगाच तुम्ही छोट्या छोट्या गोष्टींचा बाऊ करता. तर असं काही सांगितलं नाहीये, पण गुरुचरित्र पारायण करत असताना तुम्हाला तुमच्या मनावरती ताबा राहणं, त्याचबरोबर तुमची चिडचिड होऊ नये यासाठी तुम्हाला सात्विक अन्नग्रहण हे करायचं असतं, जेणेकरून तुम्हाला तुमचं मनाचं एकाग्रता वाढेल आणि त्याचप्रमाणे जेव्हा तुम्ही एकाग्रतेने ज्यावेळेस आपल्या भगवंतांची सेवा करता त्या सेवेचं आपल्याला लवकरात लवकर फलश्रुती सुद्धा मिळत असते. तर यासाठी या गोष्टी आपल्याला करायच्या असतात. त्याचबरोबर सगळ्या का आता बघा, सकाळच्या वेळेला आपण गडबडीमध्ये जेव्हा आपण स्वयंपाक करत असतो अशा वेळेस आपल्या मुलांचे टिफिन असतात, आपल्या मिस्टर ऑफिसला जाणार असतात, त्यांना नाश्ता बनवून द्यावा लागतो, टिफिन बनवून द्यावा लागतो. अशा वेळेस आपली खूप धावपळ होत असते. मग काय होतं की ज्यावेळेस आपण आपल्या स्वयंपाकघरामध्ये कांदा लसणाचे हात असतील तर ते बऱ्याच वेळेला इकडे तिकडे लागतात, बऱ्याचशा डब्यांना लागत असतात किंवा आपण ज्या हाताने मीठ घेतो त्याच हाताने आपण स्वयंपाक करत असतो. तर यासाठी तुम्हाला एक काळजी घ्यायची आहे, तुम्हाला मिठाच्या नियमांचं पालन करायचं आहे. तर त्यासाठी तुम्हाला दोन बरण्या म्हणजे दोन कंटेनर मिठाचे बनवायचे आहेत. दोन्ही बरण्या म्हणजे दोन्ही कंटेनर तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, कोरडे करायचे आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला मीठ भरून ठेवायचं आहे. एक जे मीठ आहे तर ते तुम्हाला रोजच्या वापरासाठी ठेवायचं आहे, त्यासाठी तुम्हाला सेपरेटली एक कंटेनर बनवायचा आहे काचेचा आणि त्यामध्येच तुम्हाला ते मीठ भरून ठेवायचं आहे. आणि तुमच्या व्रतासाठी उपवासासाठी हे वेगळं मीठ जे आहे तर ते तुम्हाला ठेवायचं आहे. कारण बऱ्याच वेळेला आपण गडबडीमध्ये जेव्हा जेव्हा आपण आपला स्वयंपाक बनवत असतो, मुलांच्या आवडीनुसार काही पदार्थ आपण बनवत असतो, त्यामध्ये कांदा लसणाचा वापर आपण करत असतो आणि अशा वेळेस मग आपल्याला तेच हात आपले मसाल्याच्या डब्याला लागत असतात, मिठाला लागत असतात आणि त्याचं जेवण आपण त्यामध्ये बनवत असतो. पण उपवासाच्या दिवशी असेल किंवा तुमच्या घरामध्ये चातुर्मासाचं व्रत करणारी एखादी व्यक्ती असेल तर त्याच्या जेवणामध्ये किंवा त्याचे जे पदार्थ असतात तर त्या पदार्थांमध्ये आपल्याला हे पदार्थ वापरायचा नाही आहे. जे सेपरेटली आपण मीठ ठेवलेलं आहे तर ते तुम्हाला वापरायचं आहे. तर अशा या काही छोट्या छोट्या गोष्टींची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. दोन मिठाच्या बरण्या तुम्हाला वेगवेगळ्या ठेवायच्या आहेत. आता श्रावण महिना सुरू होण्यापूर्वी आपल्याला आपल्या किचनला सुद्धा शुद्ध करून घ्यायचं आहे. सगळी किचनमध्ये असलेली निगेटिव्हिटी आपल्याला दूर करायची आहे. तर त्यासाठी तुम्हाला सगळ्यात आधी स्वच्छ तुमचं किचन हे पुसून घ्यायचं आहे. तर तुम्हाला एखाद्या छोट्याशा वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये चिमूटभर हळद घालायची आहे. जसं की तुम्हाला सर्वांना माहितीच आहे की हळदीचे अनेक फायदे आपल्या घरामध्ये आपण होत असतात. हळदीचे उपाय आपण आपल्या घरामध्ये करत असतो. शरीरामध्ये हळद जी आहे तर ती निर्जंतुकीकरणाचं काम करत असतं आणि त्यासाठीच आपण आपल्या घराच्या उंबरठ्यावरती सुद्धा हळदीचं लेपन करत असतो. हळद ही आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीला आकर्षित करत असते. हळद ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. तर असे हे हळदीचे अनेक फायदे आहेत. मग तुम्ही वैज्ञानिक दृष्ट्या म्हणा किंवा आध्यात्मिक दृष्ट्या तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला तुमच्या संपूर्ण किचन ओटा, तुमचा गॅस हा हळदीच्या पाण्याने पुसून घ्यायचा आहे. त्यामुळे तुमच्या किचनचं निर्जंतुकीकरण होणारच आहे, पण सोबतच तुमच्या स्वयंपाकघरामध्ये जी काही निगेटिव्हिटी आहे किंवा नकारात्मकता आहे तर ती दूर होण्यासाठी सुद्धा मदत होणार आहे. तर हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला श्रावण महिना सुरू होण्यापूर्वीच करायचा आहे, कारण श्रावण महिन्यामध्ये आपण भगवान शिवशंकरांची पूजा करत असतो आणि जिथे शिवशंकर असतात तिथे माता पार्वती सुद्धा येत असतात. आणि अन्नपूर्णा देवी जी आहे तर ती माता पार्वतीचंच दुसरं रूप आहे आणि आपल्या घरामध्ये माता अन्नपूर्णेचा आशीर्वाद राहावा, धनधान्याची कधीही कमतरता भासू नये यासाठी आपण छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते अतिशय फलदायी आपल्यासाठी ठरत असतात. तर या काही छोट्या गोष्टी आपल्याला श्रावण महिन्यापूर्वीच करायच्या आहेत. आपला किचन ओटा शक्य झालं तर रोजच अशा प्रकारे हळदीच्या पाण्याने तुम्ही पुसू शकता किंवा या गोष्टी रोज करण्यासाठी श्रावण महिना सुरू होण्यापूर्वी आषाढ अमावस्याच्या दिवशी किंवा एक दिवस आधी सुद्धा तुम्ही अशा प्रकारे गॅस ओटा संपूर्णपणे स्वच्छ करायचा आहे. अन्नपूर्णा देवीची आपल्याला पूजा करायची आहे, त्यानंतर गॅसची तुम्हाला यथासांग पूजा करायची आहे. तर या काही गोष्टींचं पालन तुम्हाला आपल्या स्वयंपाकघरामध्ये करायचं आहे. त्यानंतर आपल्याला एका गोष्टीचा त्याग करायचा आहे, ते म्हणजे श्रावण महिनाभर आपल्याला काळ्या रंगाचं वस्त्र परिधान करायचं नाहीये, कारण काळा रंग कसा आहे तर कोणत्याही पूजेसाठी तो शुभ मानला जात नाही. तर संपूर्ण श्रावण महिनाभर तुम्ही पूजेला बसा किंवा पूजेला बसलेला नसाल तरी सुद्धा तुम्हाला काळ्या रंगाचं वस्त्र हे घालायचं नाहीये. जर तुमचा एखादा ड्रेस या काळ्या रंगाचा असेल आणि त्यावरची ओढणी काळ्या रंगाची असेल किंवा कुठल्याही काळ्या रंगाची लाईन्स त्यावरची असतील तर असा ड्रेस किंवा अशा प्रकारची ओढणी किंवा अशा प्रकारची साडी किमान श्रावण महिनाभर तरी तुम्हाला नियम हा पाळायचा आहे. ज्यावेळेस श्रावणी सोमवारची तुम्ही पूजा करणार आहात किंवा एखादं व्रत तुम्ही करणार असाल तर श्रावण महिन्यामध्ये बघा भरपूर सणवार येत असतात, त्यावेळेस तुम्ही काळ्या रंगाचे कपडे घालू नका. त्या जागी तुम्ही श्रावण महिन्यामध्ये पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकता, कारण भगवान शिवशंकरांना पांढऱ्या रंगाचा फूल अर्पण आपण करत असतो, पांढऱ्या रंगाचा भस्म आपण लावत असतो आणि पांढरा रंग हा त्यांना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे पांढरा रंग शुभ नाही तर पांढरा रंग हा अतिशय शुभ आहे. त्यामध्ये लाल रंगाचा काठ असलेली साडी किंवा तुम्ही हिरव्या रंगाचे काठ असलेली साडी किंवा संपूर्ण हिरव्या रंगाची साडी सुद्धा तुम्ही घालू शकता. हिरवा रंग हा सौभाग्याचं प्रतीक मानला जातो आणि त्यासोबतच लाल रंगाची साडी सुद्धा तुम्ही घालू शकता. आजकाल पहा आता सणावाराच्या निमित्ताने साड्या घातल्या जातात आणि आवर्जून प्रत्येकाने आपलं जेव्हा व्रत किंवा पूजा करत असतो तेव्हा साडी घालूनच व्रत वैकल्य साजरे करावेत. हिरवा रंग हा सौभाग्याचं प्रतीक आहे आणि त्यासोबतच लाल रंग सुद्धा अतिशय शुभ असा मानला जातो. कोणत्याही शुभ कार्यामध्ये हिरव्या रंगाची किंवा लाल रंगाची साडी घालून ते व्रत वैकल्य करावेत असं म्हटलं जातं. त्यासोबतच जर तुम्ही पांढरी साडी घालणार असाल तर तिला लाल रंगाची किंवा हिरव्या रंगाचे काहीतरी डिझाईन असेल किंवा बॉर्डर असेल अशी साडी घालून तुम्ही श्रावणी सोमवाराचं व्रत हे करू शकता. त्याचप्रमाणे चातुर्मासाच्या काळामध्ये भगवान श्री हरिविष्णू हे योग निद्रेत गेल्यामुळे सगळ्या संसाराची दुरा जी आहे तर ती शिव परिवाराकडे असते आणि त्यामुळेच या काळामध्ये भगवान शिवांची सेवा, माता पार्वतीची सेवा, गणपतीची सेवा, तर या सगळ्या सेवा या काळामध्ये केल्या जातात. तर माता पार्वतींना हिरवा रंग, लाल रंग हा अतिशय प्रिय आहे. तर एखादी हिरव्या रंगाची किंवा लाल रंगाची साडी श्रावण महिन्यामध्ये आवर्जून तुम्हाला खरेदी करायची आहे. कोरी साडी नेसून तुम्ही व्रत वैकल्य करावीत. तसं तर आजकाल ऑनलाईन साड्या किंवा ड्रेसेस अवेलेबल असतात, आपण कधीही ऑनलाईन कपड्यांची शॉपिंग करू शकतो. काही विशिष्ट सणांवरती सुद्धा आपण या कपड्यांची खरेदी करणं हे अतिशय शुभ मानलं जातं. जसं की आपण दिवाळीला महालक्ष्मीच्या पूजनासाठी साडी घालतो, गृहलक्ष्मीसाठी साडी आपण घेतली जाते. त्यानंतर संक्रांतीसाठी सौभाग्याचा सण असतो तर त्यावेळेस सुद्धा आपण साडी खरेदी करत असतो. अगदी त्याच प्रकारे श्रावण महिन्यामध्ये सुद्धा प्रत्येक स्त्रीने एखादी का होईना हिरव्या रंगाची साडी जी आहे किंवा लाल रंगाची साडी आवर्जून खरेदी करायची आहे आणि ह्या साड्या घालूनच तुम्हाला व्रत वैकल्य सुद्धा करायचं आहे. शृंगार करण्याला सुद्धा या महिन्यामध्ये अतिशय महत्त्व दिलं जातं. शृंगार जो आहे तर तो प्रत्येक सौभाग्यवती स्त्रीने करायचा असतो आणि त्यासाठी लागणारं साहित्य जसं की सिंदूर असेल किंवा नेलपेंट्स असतील, मेहंदीचा कोन असेल, तर या सगळ्या गोष्टी या शृंगारासाठी तुम्हाला खरेदी करून आणायच्या आहेत. नेलपेंट तुम्हाला लावायचा आहे, मेहंदी काढायचं आहे. श्रावण महिन्यामध्ये संपूर्ण महिनाभरामध्ये आपण बरेचसे व्रतवैकल्य करत असतो, तर या काळामध्ये सुवासिनी स्त्रीने चांगले छान सजून किंवा नटून थटून सेवा करायच्या आहेत आणि साडीसोबतच बांगड्यांची सुद्धा खरेदी जी आहे तर ती सुद्धा आपल्याला करायची आहे.
त्या पूजेमध्ये तुम्हाला काचेच्या बांगड्या घालायच्या आहेत किंवा मेटलच्या किंवा इतर धातूच्या बांगड्या तुम्हाला या पूजेला घालायच्या नाही आहेत. तर तुम्हाला एखादी म्हणजे बांगडी जी आहे मेटलची ती तुम्ही वापरली तरीही चालेल, पण काचेच्या बांगड्या घालूनच तुम्हाला व्रतवैकल्य जे आहे तर ती करायची आहे. तर हा एक नियम सुद्धा आपल्याला पाळायचा आहे. त्यातल्या त्यात तुम्ही हिरव्या रंगाच्या बांगड्या या अतिशय शुभ मानल्या जातात. रोज दोन हिरव्या बांगड्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या तुम्ही तुमच्या हातामध्ये घालायच्या आहेत. श्रावण महिनाभर किमान तुम्ही हा नियम नक्कीच पाळू शकता. अगदी पूर्वीच्या स्त्रियांसारखा हातभर हिरव्या बांगड्या किंवा काचेच्या बांगड्या घालून काम करणं हे प्रत्येकाला शक्य होत नाही आणि म्हणूनच किमान दोन दोन बांगड्या तरी तुम्ही निदान तुमच्या हातामध्ये या श्रावण महिन्यामध्ये व्रतवैकल्य जेव्हा तुम्ही करत असता किंवा चातुर्मासामध्ये तुम्हाला या बांगड्या घालायच्या आहेत, ज्यामध्ये हिरव्या रंगाच्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या ज्या आहेत तर त्या आवर्जून तुम्हाला खरेदी करायच्या आहेत. त्याचप्रमाणे आपण रोज देवांची पूजा करत असतो, देवपूजेसाठी लागणारं साहित्य आपण भरून ठेवतो, ज्यामध्ये रांगोळी असेल, हळदी कुंकू असेल, उदबत्ती, धूपकप असतील, तर या सगळ्या वस्तू, कापूर असेल, तर या सगळ्या गोष्टी आपल्याकडे पुरेशा प्रमाणात असतात. जसं की चातुर्मास सुरू झाला की श्रावण महिना मध्ये आपण व्रत करत असतो, तर सगळ्या महिलांनी या सर्व गोष्टी नवीन विकत घ्यायच्या आहेत. जसं की हळदी कुंकू असेल, गुलाल असेल, उदबत्ती असेल, तुमच्या पूजेसाठी लागणारं तिळाचं तेल असेल किंवा तुम्ही जे काही तेल तूप वापरता, तर या गोष्टी विकत आणून पुरेसं साहित्य तुमच्या घरामध्ये तुम्हाला आणून स्टोअर करून ठेवायचं आहे. तर असं हे देवपूजेचं साहित्य आपण जास्त अगदी आणून आपल्या घरामध्ये स्टोअर करून ठेवायचं आहे. आता चातुर्मासाच्या काळामध्ये आपण गोपद्म व्रत करत असतो. व्रत कसं करावं याबद्दलचा व्हिडिओ तुमच्यासोबत मी मागच्या वर्षीच्या या श्रावण महिन्याच्या आधी शेअर केलेला होता. तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की तो व्हिडिओ बघून घ्या आपल्या चॅनलला व्हिजिट करून. अगदी साध्या सोप्या पद्धतीने हे गोपद्म व्रत तुम्ही चातुर्मासामध्ये करू शकता आणि अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी सुद्धा हे व्रत अतिशय फलदायी असं मानलं जातं. व्रतवैकल्य आपली सुरू असतात तर हळदी कुंकूचं तुम्हाला श्रावण महिन्यामध्ये अगदी किंवा श्रावण महिना सुरू होण्यापूर्वीच नव्याने खरेदी करायचं आहे. तुमच्याकडे पुरेसं हळदी कुंकू असेल तरी सुद्धा तुम्हाला श्रावण महिन्यामध्ये नवीन हळदी कुंकू तुम्ही जरूर खरेदी करावं. तुमच्याकडे संपलेलं असेल तर तरी सुद्धा तुम्ही खरेदी करायचं आहे. त्याचबरोबर श्रावण महिन्यामध्ये आपण भगवान शिवशंकरांना भस्म लावत असतो. जर तुम्ही भस्म लावत नसाल किंवा तुमच्याकडे नसेल तर भस्म सुद्धा खरेदी करणं आवश्यक आहे. त्याचप्रमाणे धूप कप जे आहे तर ते पंचगव्यापासून बनलेले असतात. तुमच्या घरामध्ये असलेली सगळी नकारात्मकता यामुळे दूर होते. तर पंचगव्यापासून बनलेले धूप कप सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे श्रावण महिन्यामध्ये सगळीकडे हिरवळ दाटलेली असते. संपूर्ण निसर्ग जो आहे तर तो बहरलेला असतो. म्हणजे श्रावण महिना हा हिरव्या रंगाचा प्रतीक आहे. त्यासाठी आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती हिरव्या पानांचं तोरण आपल्याला लावायचं आहे.
श्रावण महिन्यामध्ये माता पार्वतीने भगवान शिवशंकरांसाठी मोठं व्रत केलं होतं, तप केलं होतं आणि त्यांना मिळवण्यासाठी त्यांनी उपवास केले होते, ज्यामध्ये त्यांनी फक्त कंदमुळं खाल्ली होती आणि त्यासाठी भगवान शिवशंकरांसोबतच माता पार्वतीची सेवा सुद्धा आपल्याला या महिन्यामध्ये करायची असते. आपल्या देवाऱ्यामध्ये असणाऱ्या अन्नपूर्णा मातेची मूर्ती म्हणजे साक्षात माता पार्वतीचं रूप आहे आणि या मूर्तीवरती आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. आता कुंकुमार्चन ही अतिशय प्रभावी अशी सेवा आहे. देवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत केलेल्या कुंकुमाचं अर्चन म्हणजेच कुंकुमार्चन. तर ही सेवा तुम्हाला श्रावण महिन्यामध्ये माता पार्वतीवर करायची आहे. कोणत्याही एका शुभ दिवशी किंवा प्रत्येक तुम्ही श्रावण सोमवारी ही सेवा केली तरीही चालेल. कुंकुमार्चन कसं करायचं आहे यावरचा डिटेल व्हिडिओ तुम्हाला हवा असेल तर तुम्ही ते कमेंट करून मला नक्कीच सांगा. नवरात्रीमध्ये आपल्याला कुलदेवीच्या टाकावरती सुद्धा आपण कुंकुमार्चन करत असतो. श्रीयंत्रावरती आपण प्रत्येक पौर्णिमेला कुंकुमार्चन करत असतो. श्रावण महिन्यामध्ये अन्नपूर्णा देवीच्या म्हणजेच माता पार्वतीचं जे रूप आहे तर तिच्या रूपावरती सुद्धा कुंकुमार्चन करणं हे अतिशय प्रभावी आणि उच्च कोटीची सेवा ही आपल्याला श्रावण महिन्यामध्ये करायची आहे. त्यामुळे माता अन्नपूर्णेचा आशीर्वाद, कृपादृष्टी आपल्यावरती राहते आणि अन्नपूर्णा ही धनधान्याचं समृद्धीचं प्रतीक आहे. आपल्या घरामध्ये कशाचीच कमतरता पडू नये त्यासाठी आपल्याला ही सेवा आवर्जून श्रावण महिन्यामध्ये करायची आहे. आता तुम्हाला जर श्रावण सोमवारी ही सेवा करणं शक्य नाही झालं तर तुम्ही शुक्रवारी सुद्धा ही सेवा करू शकता. श्रावण महिन्यामध्ये जेवढे कोणते शुक्रवार येतात तर त्या शुक्रवारी तुम्ही अन्नपूर्णाच्या मातेच्या मूर्तीवरती कुंकुमार्चन हे करू शकता किंवा तुम्हाला दर शुक्रवारी सुद्धा करणं शक्य नाही झालं किंवा सोमवारी करणं नाही शक्य झालं तर श्रावण महिन्यात जी पौर्णिमा येते तर त्या पौर्णिमेच्या दिवशी सुद्धा तुम्ही ही एक दिवस जरी प्रभावी सेवा केली तरी सुद्धा चालेल. पण कुंकुमार्चन ही सेवा करायला तुम्हाला अजिबात विसरायचं नाहीये. आणि यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्याला आपल्या घरातनं बाहेर फेकायची आहे ती म्हणजे आपल्या घरामध्ये असलेली तारेची घासणी किंवा हिरव्या रंगाची घासणी. जी कोणती भांडी घासण्यासाठी तुम्ही जी घासणी वापरता तर ती आपल्याला श्रावण सुरू होण्यापूर्वीच बदलायची आहे. नवीन घासणी आपल्याला घ्यायची आहे. तारेची घासणी असेल किंवा हिरवी घासणी असेल, जरी त्या चांगल्या परिस्थितीत असतील तरी सुद्धा तुम्हाला त्या ताबडतोब बदलायच्या आहे आणि नवीन घासणी तुम्हाला वापरायला काढायची आहे. तर ही एक वस्तू तुम्हाला श्रावण महिना सुरू होण्यापूर्वीच बदलायची आहे. श्रावण महिनाभर आपल्याला मांसाहार करायचा नाहीये, त्यासाठी आपल्याला या नियमांचं पालन करायचं आहे आणि घासणी जी आहे तर ती ताबडतोब तुम्हाला फेकून द्यायची आहे आणि नवीन घासणी तुम्हाला तुमच्या घरामध्ये वापरायला काढायची आहे. श्रावण महिन्यामध्ये आपण जे व्रत करणार आहोत, चातुर्मासाचं व्रत करणार जर तुमच्या घरामध्ये व्यक्ती असेल तर त्यांच्यासाठी तुम्हाला या गोष्टींचं महत्त्वाचं पालन करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. श्रावण महिना सुरू होण्यापूर्वी कोणत्या नियमांचं आपल्याला पालन करायचं आहे आणि कोणत्या गोष्टींची काळजी आपल्याला घ्यायची आहे आणि आपल्या घरामध्ये आपल्याला काय बदल करायचे आहेत आणि कोणत्या नवीन वस्तूंची खरेदी करायची आहे याबद्दलची संपूर्ण डिटेल माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ हा माहितीपूर्ण, हेल्पफुल वाटला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.